Audio Jungle. Audio Jungle.
श्री गजानन महाराज बहुउद्देशीय महिला सेवा मंडळाच्या वतीने स्वप्नवेध अनाथालय मंगरुळ पारगाव या ठिकाणी अन्नदान व ब्लँकेट वाटप करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांचे लहान मुलांचे लाठीकाठी शिवकालीन युद्धकला सादरीकरण करून स्वागत केले. याप्रसंगी गजानन महाराज बहुउद्देशीय महिला सेवा मंडळाचे पदाधिकारी संगीता रांजणकर, ॲडव्होकेट ज्योती शिंदे, जोशना खैरे, रंजना शिंदे, अनिता कासार, डॉक्टर अर्चना तितर, स्नेहल शिंदे हे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. स्वप्नवेध अनाथालयाचे संस्थापक अध्यक्ष शिवव्याख्याते सचिन भोजने, मंगल भोजने, एन एस जी न्यूजचे संपादक निलेश गाडगे, स्वप्नवेध अनाथालयाचे संचालक पत्रकार सुनील गहिने, स्वामी समर्थ ट्रान्सपोर्टचे अजित गाडगे आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आमच्या बहुउद्देशीय महिला सेवा मंडळाच्या वतीने आम्ही सदैव स्वप्नवेध अनाथालयासाठी सदैव कार्यरत राहू, असे मत ॲडव्होकेट ज्योती शिंदे यांनी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन भोजने तर आभार कार्यक्रम पत्रकार सुनील गहिने यांनी केले.
आश्रमामध्ये माझी दुसरी तिसरी वेळ आहे आणि अक्षरशः आल्यानंतरचं स्वागत म्हणजे डोळे भरून आले आमच्या अक्षरशः. आणि म्हणजे प्रत्येक मुलाकडे बघितल्यानंतर त्याची ती कला ते बघून सुद्धा म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं ना. आणि नंतरचं हे बाळ बघून त्याचं, माझं बाळ पण असंच आहे, त्याच्यामुळे त्याला सांभाळणं त्याचं करणं किती अवघड आहे मला माहिती. त्याचं एकट्याचं करणं म्हणजे तुम्ही जे बोललात ना, वीस मुलांचं करणं आणि त्याचं एकट्याचं करणं, मला मला त्याचा अनुभव आहे. त्या मुलाचं करणं म्हणजे खूप अवघड आहे, तरी तुम्ही करताय, एक आई म्हणून करताय, मला खरंच त्याचा अभिमान आहे. आणि लग्न कोणाचं आहे आता? कुठे आहे दादा? ठीक आहे, तुझं आहे का? तुला खरंच अशा आई वडील लाभले, तू खरंच नशीबवान आहे. आज आम्ही आमची महिला, आमची गजानन महाराज महिला बहुउद्देशीय संघटना संस्था जी स्थापन झाली त्याचं आम्ही सर्टिफिकेट कालच घेऊन आलो आणि आणि आमच्या कामाची सुरुवात आम्ही आज तुमच्या आश्रमापासून केली. आणि आम्हाला माहिती आहे आमचं कार्य हे दिवसेंदिवस पुढे राहणार. आम्ही परत इथे येऊ आणि तुमचंही आम्हाला सहकार्य लाभेल. ते स्वागत केलं तुम्ही, त्याबद्दल आम्ही तुमचे सर्वांचे आभार मानते. आणि मॅडम दोन शब्द बोलते, त्यानंतर बँकेत वाटपचा कार्यक्रम आणि आम्ही छोटासा अल्पोपहार आणलेला आहे मुलांसाठी, तर तो तुम्ही स्वीकार करा.
की तुम्ही जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे अनाथ मुलांचा स्वप्नवेधचा, तो खरोखर कौतुक करण्यासारखा आहे. आणि आमचं भाग्य समजावं की आमच्या संस्थेचा जो संस्था आम्ही सुरू केली त्याची सुरुवात किंवा आशीर्वाद आम्हाला तुमच्यापासून मिळतोय आणि तुमच्या शुभेच्छा अशाच आमच्या पाठीशी राहू द्या. आणि इथून पुढे पण आम्ही निश्चितच तुमच्या संस्थेला भेट देणार आणि आमच्या परीने जी मदत करता येईल ते करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.
संत गजानन महाराज
महिला सेवा मंडळाच्या माध्यमातून आपण आज मंगरुळ येथील स्वप्नवेध अनाथालयाला भेट दिली. इथे आल्यानंतर आपल्याला या संस्थेबाबत काय वाटलं? आपल्या मनामध्ये आपण आपल्या कार्याची सुरुवात करत असताना इथून काय शिकायला मिळालं?
नमस्कार. आज आम्ही संत गजानन महाराज महिला बहुउद्देशीय मंडळ यांच्या वतीने स्वप्नवेध अनाथालयाला भेट देण्याकरता आलो आहे. आज आमच्या संस्थेचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ही आमची पहिलीच भेट आहे आणि खरोखर सचिन भाऊंचं काम जे आहे वाखणण्यासारखं आहे आणि ह्या मुलांना पाहिल्यानंतर म्हणजे कळतं की ते किती चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि तसं वहिनींचं पण कौतुक करण्यासारखंच आहे की त्यांना म्हणजे सात भाऊंना चांगली आहे, त्यामुळं या संस्थेविषयी जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्या दोघांचे पण खरोखरच कौतुक करते आणि थांबते.
इथे येऊन काय संकल्पना केली आपण, कशी सुरुवात केली आपल्या कार्याची?
खरं तर एक चांगला कार्याचा जो वसा आहे तो पुढे कसा चालवायला पाहिजे आणि कशा पद्धतीने काम करायला पाहिजे ते एक चांगली संकल्पना इथून घेऊन आम्ही जाणार आहे आणि निश्चितच आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही चांगले काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर आज या ठिकाणी तुम्ही अ, स्वप्नवेध अनाथालय या ठिकाणी मंगरुळ या ठिकाणी आलात आणि तुम्ही ब्लँकेट वाटप केलं असेल किंवा अन्नदान असेल, ते अ, कशा निमित्त केलं आणि अ, काय उद्दिष्ट आहे याचं?
आमची जी संस्था आहे ती आम्ही कालच सर्टिफिकेट घेऊन आलो आणि आमचे उद्दिष्ट होतं की आम्हाला अनाथ आश्रमापासून अ, सुरुवात करायची होती. आम्ही चांगल्या कार्याची सुरुवात आपल्या ह्या अ, आ- अनाथ आश्रमातून केलेली आहे. आणि आमच्या अ, जी महिला मंडळ आहे, गजानन महाराज बहुउद्देशीय महिला मंडळाचं उद्देशच आहे की गरजूंना मदत करणे, गरजूंना मदत करणे. आम्ही आमच्याकडे कोणी कोणालाही कसलीही अडचण असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्यांना मदत करणार आहोत. कुठल्याही प्रकारची अडचण असू दे, आम्ही त्यांच्यासाठी उभे राहणार राहणार आहोत. आणि आमची आजची जी आहे आमच्या कार्याची सुरुवात आहे आणि ती आम्ही आमच्या छोट्या मु ह्या छोट्या मुलांपासून केलेलं आहे. आम्हाला आमच्या कार्यामध्ये यश मिळावं, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ते नक्कीच होईल अशी अपेक्षा आहे.